श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे आठ मे आणि आजच्या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. एकादशी तिथी जी आहे तर ती प प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी ज्या असतात तर त्या येत असतात. प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व दे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही पूर्णपणे भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित असते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी पृथ्वीवरती विष्णू तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि एकादशीचं व्रत केलं, उपवास केला तर भगवान विष्णुदेव आपल्या कोणत्याही मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करत असतात. परंतु आता व्रत करणं प्रत्येकालाच शक्य नाही किंवा एकादशीचा उपवास करणं देखील शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण अगदी साध्या सोप्या जरी पद्धतीने भगवान विष्णू देवांची सेवा केली, पूजा केली तरी सुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे प्राप्त होत असतं. त्या दिवशी आपल्याला मोहिनी एकादशीला जरी उपवास करणं शक्य झाला नाही तरी देखील तुळशी मातेजवळ एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे, ज्यामुळे आपलं जी काय गरिबी, दुःख, दारिद्र्य आहे तर ती नष्ट होईल. आपलं करोडोचं कर्ज जे आहे तर ते देखील फिटण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत मिळेल. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा मित्रमैत्रिणींनो, तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि तुळस ही माता लक्ष्मी स्वरूप आहे. त्याचबरोबर तुळशीला हरिप्रिया या नावाने देखील ओळखलं जातं. तुळस जी आहे तर ती भगवान विष्णू देवांना खूप अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर एकादशीचा दिवस हा भगवान विष्णू देवांना समर्पित असतो. तुळशीशिवाय भगवान श्रीहरी विष्णुदेव हा कोणताही नैवेद्य जो आहे तर त्याचा स्वीकार करत नाही किंवा ग्रहण करत नाही. तुळशीपत्र नैवेद्यावरती जर आपण ठेवले नाही तर मात्र तो नैवेद्य कधीही भगवान विष्णुदेव त्याचा स्वीकार करत नाही अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे तुळशीच्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीचे दर्शन केल्याने, त्याचबरोबर तुळशी समोर हात जोडल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळत असते. जर एखाद्या व्यक्तीवरती तुळशी मातेचा आशीर्वाद राहिला तर तो गरिबा गरिबाचा सुद्धा श्रीमंत होतो. रोज तुळशीची पूजा करून संध्याकाळी तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावली तर आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तर त्याचप्रमाणे तुळशीमुळे घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती येत नाही, ग घरातील नकारात्मकता नष्ट होते. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस जी आहे तर ती असतेच असते आणि तुळशीमुळे वास्तुदोष जे आहे तर ते देखील नष्ट होण्यास मदत होत असते. तुळस जी आहे तर ती आरोग्याच्या दृष्टीने जितकी महत्त्वाची तितकीच धार्मिक दृष्टीने सुद्धा तुळस ही अतिशय खास आहे. तुळशीची माळ धारण केल्याने सुद्धा बऱ्याचशा इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तुळस जी आहे तर हिला आपण विष्णुप्रिया म्हणत असतो, कारण भगवान विष्णू देवांना ती खूप म्हणजे अतिशय अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच विष्णू देवांना प्रिय असलेला एकादशी तिथीला तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे, त्याचप्रमाणे तुळशीजवळ कोणत्या वेळी आपल्याला ठेवायची आहे आणि कोणत्या वेळी चुकूनही ठेवायची नाही हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहोत. आपल्याला काय करायचं आहे तर आज सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते आपल्याला आजच्या दिवशी परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे आपण जी वस्तू तुळशीजवळ ठेवणार आहोत तर ही वस्तू आपण सकाळी ठेवू शकतो किंवा संध्याकाळी ठेवू शकता. भर दुपारी बारा वाजता मात्र आपल्याला हा जो उपाय आहे, सेवा आहे तर ती करायची नाही. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर भगवान श्रीहरी विष्णू देवांचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. जर सकाळी आपण हा उपाय करणार असू तर स्नान वगैरे झाल्यानंतर आपण जी देवपूजा करतो तर ती करून घ्यायची आणि विधिवत भगवान विष्णू देवांची माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. जर भगवान विष्णू देवांची मूर्ती फोटो आपल्याकडे नसेल तरी सुद्धा आपण बाळ भगवान बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती घ्यायची आहे. विधिवत भगवान बाळकृष्णांना देखील स्नान अभिषेक घालायचा आहे, पूजा करायची आहे, कारण भगवान कृष्ण जे आहे तर ते सुद्धा विष्णू देवांचाच एक अवतार आहे आणि किंवा विठ्ठलाची सुद्धा मूर्ती आपल्याकडे असं असतेच असते, तर पांडुरंगाची मूर्ती तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे, कारण जेथे भगवान विष्णुदेव आहेत तिथे माता लक्ष्मी सुद्धा असतेच असते. म्हणून भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. खिरीचा जो नैवेद्य आहे तर आपण दाखवू शकता. फक्त उद्याच्या दिवशी आपल्याला तांदूळाची खीर जी आहे तर ती बनवायची नाही. साबुदाण्याच्या खिरीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता किंवा मखाने जे आहेत तर त्या, त्याची खीर बनवून तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. चुकूनही उद्याच्या दिवशी अन्नाचा नैवेद्य जो आहे तर तो देवी देवतांना दाखवला जात नाही किंवा आपण या दिवशी उपवासासाठी जे पदार्थ बनवतो त्याचा जरी तुम्ही नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालणार आहे. कारण माता लक्ष्मी माता लक्ष्मीला खीर जी आहे तर ती खूप प्रिय आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिवळी फुले आवर्जून अर्पण करायची आहे, कारण भगवान श्रीहरी विष्णू देवांना प्रिय म्हणजे पिवळा रंग. अशा प्रकारे आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. अभिषेक करताना सुद्धा पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पूजा झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं तर माता तुळशीजवळ जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम एक तुपाचा जो दिवा आहे तर तो लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना ठेवताना आपल्याला दिव्याखाली थोड्याशा तांदूळाचं तांदूळाचं आसन द्यायचं आहे किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्या यानंतर दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे किंवा पूर्व दिशेला करायची आहे. दिव्याला आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, नमस्कार करायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. परंतु एकादशीच्या दिवशी आपण माता तुळशीला स्पर्श करत नाही, त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता आपल्याला हे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे एकादशीला आपल्याला तुळशीला पाणी सुद्धा अर्पण करायचं नसतं, कारण तुळशी माता माता जी आहे तर ती एकादशीचं व्रत करत असते, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे आणि तुळशीला स्पर्श आपल्याला होऊन आपला होणार नाही अशा पद्धतीने हे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन अगरबत्ती लावायची आहे. तुळशी मातेला आपण फुले सुद्धा अर्पण करू शकता आणि एक लाल रंगाचं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. कापड आपल्याला तुळशी जवळ अंथरून घ्यायचं आहे आणि आपल्याला सात किंवा पाच कवड्या ज्या आहेत पिवळ्या तर त्या घ्यायच्या आहेत. जर आपल्याकडे पिवळ्या कवड्या असतील तर आवर्जून सात घ्या, कवड्या पिवळ्याच घ्यायच्या आहेत. पिवळ्या कवड्या नसतील तर आपण पांढऱ्या कवड्या घेऊन त्याला हळदीच्या साह्याने पिवळं करून घ्यायचं आहे, म्हणजेच हळदीचं लेपन त्या कवड्यांवरती आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे कवड्या नसतीलच तर आपल्याला काय करायचं आहे, एक रुपयाची जी नाणी आहे तर ती सात नाणी तुम्हाला घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ही जी नाणी आहेत किंवा आपण जर कवड्या उपायासाठी वापरल्या किंवा आपण गोमती चक्र सुद्धा घेऊ शकता, सात गोमती चक्र घेऊ शकता, सात कवड्या घेऊ शकता किंवा सात एक एक रुपयाची नाणी तुम्ही घेऊ शकता आणि ही आपल्याला त्या कपड्यांवरती ठेवायची आहे. त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये आपण जी काही जे काही घेतलेलं आहे, नाणी घेतलेली असतील किंवा कवड्या गोमती चक्र घेतलेली असेल तर हे आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याची एक पोटली जी आहे तर ती बनवायची आहे. आता ही पोटली तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेजवळ आसन घेऊन बसायचं आहे. आपल्याला सुद्धा स्वतः हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी ही पोटली तयार केलेली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते पठन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठन करायचा आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम पठन करायचं आहे. जरी विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठन करणं शक्य नसेल किंवा आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणणं शक्य नसेल तर किमान तुम्हाला एक एक वेळा म्हणायचा, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठन करायचं आहे, एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला आवर्जून पठन करायचा आहे, म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा आपण कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र सुद्धा म्हणू शकता. त्याचप्रमाणे आता माता लक्ष्मीचा आवडीचा मंत्र आणि प्रभावशाली मंत्र जो आहे तर तो श्रीम मंत्र आहे, तो त्या मंत्राचं देखील तुम्ही एकशे आठ वेळा पठन करू शकता. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पुरचुंडी आहे, पोटली आहे तर ती तुळशी मातेजवळ तुळशीच्या म्हणजे जे खोड असतं, मूळ असतं तर खोडाजवळ तुम्हाला तुळशीला स्पर्श न होता आपल्याला ठेवायचं आहे. तुळशी मातेला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं मनामध्ये नामस्मरण करायचं आहे आणि आपल्याला या प्रदक्षिणा करायच्या आहे. आता आपण जी ही पोटली तुळशी मातेजवळ ठेवलेली आहे याचं नंतर काय करायचं तर ती आपल्याला तुळशीजवळ एकवीस दिवस तशीच राहून द्यायची आहे. आता दररोज आपण जेव्हा तुळशी मातेची मातेला पाणी अर्पण कर करतो तर त्यावेळी फक्त ही प जी पोटली आहे तर ती उचलायची आहे, तुळशी मातेला जल अर्पण कर करायचं आहे आणि त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. माता तुळशीला जेव्हा आपण हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करतो त्यावेळी त्या पोटलीला सुद्धा आपल्याला हळदी त्या तिजोरीमध्ये आपण ठेवू शकता. आता हे कापड जर खराब झालेलं असेल म्हणजे आपण रोज पाणी अर्पण करतो यामुळे खराब होऊ शकतं, तर आपण काय करायचं आहे, या याच्या आतील ज्या काही कवड्या असतील तर त्या स्वच्छ करून पुन्हा एकदा लाल कपड्यामध्ये बांधून तुळशी माते मातेला आपल्याला शुक्रवारी स्पर्श करायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. म्हणून आपण आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, आपल्याला त्याचा स्पर्श करायचा आणि दुसऱ्या कापडामध्ये तुम्ही बांधून तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा ते स्वच्छ धुवून तुम्ही परत त्यामध्ये बांधून ठेवू शकता ते आणि आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आता घरामध्ये ठेवायचं नसेल तर मग आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. यामुळे काय होणार आहे तर माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर आपल्या घराचे जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती देखील हळूहळू नष्ट होणार आहे. तुळशीजवळ आपण कोणत्या वस्तू ठेवू नये, तुळशीजवळ पाण्याने भरलेलं भांड कधीही ठेवू नये, त्याचबरोबर विझलेला दिवा तसाच ठेवू नये, कारण हे अशुभ मानलं आहे. तुळशी मातेजवळ लावलेला दिवा ज्यावेळी विझतो तर त्यावेळेला आपल्याला तो उचलून ठेवायचा आहे. तुळशीजवळ कधीही झाडू, चप्पल, बूट किंवा कपडे वाळत घालणं ह्या चुका आपल्याला आपल्याला करायच्या नाही. तुळशीजवळ कधीही किरकिर कलह करू नका. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी आपण जिथे तुळशी वृंदावन आहे, तुळशीची आपण कुंडी ठेवतो तर ती त्याच्यावरती बऱ्याचशा ठिकाणी कपडे देखील वाळत घातले जातात, तर ते देखील आपल्याला घालायच्या नाही. तर ह्या छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच आज गुरुवारला ठेवायची आहे तुळशीजवळ. व्हिडिओमध्ये तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय सेवा जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओमध्ये आता थोडं मागे पुढे बोलण्यात होऊ शकतं, कारण व्हिडिओ थोडे तुम्हाला लेट आहे, कारण वातावरण खराब आहे आणि लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ तुम्हाला मागे पुढे येत आहे. तर कृपया यूट्यूब फॅमिलीने समजून घ्यावं हीच यूट्यूब परिवाराला विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.